माता शैलपुत्रीची कथा. एकदा राजा प्रजापती यांनी एक यज्ञ करण्याचे योजिले. हा यज्ञ करण्यासाठी त्याने अनेकांना आमंत्रित केले, पण त्याची मुलगी सती आणि भगवान शंकरांना आमंत्रित केले नाही. सतीला तेथे जाण्याची इच्छा होती, पण भगवान शंकरांनी मात्र मला आमंत्रित करण्यात आलेले नाही तर मला जाणे उचित नाही असे सांगितले. पण सतीला जाण्याची खूप इच्छा होती. तिने तेथे जाण्याचे ठरवले. सती आपल्या घरी गेली. तिचे म्हणावे तसे स्वागत काही झाले नाही. तिच्या भावंडांनी तिचे म्हणावे तसे स्वागत केले नाही. फक्त तिच्या आईने तिचे मनापासून स्वागत केले. पण आपल्या जीवाभावाच्या भावंडांनी मला अशी वागणूक दिली यामुळे ती क्रुद्ध झाली. भगवान शंकरांबद्दलही त्यांनी काही अपशब्द काढले. राजा प्रजापती यांनी देखील आपल्या मुलीशी काही चांगला व्यवहार केला नाही. त्यामुळे सती खूपच नाराज झाली. तिने त्याच अग्नीत स्वतःला झोकून दिले. ती त्या अग्नीत भस्म झाली. या घटनेमुळे भगवान शंकरांसह इतर देवगणही क्रुद्ध झाले. त्यांनी राजा प्रजापतीच्या यज्ञाचा विध्वंस केला. सतीच्या या रूपाचा शेवट इथेच झाला. पण पुढच्या जन्मी ती माता हिमालयाची कन्या म्हणून जन्माला आली. तिला शैलपुत्री नावाने ओळख मिळाली. हीच ती माता शैलपुत्री होय. धन्यवाद. तसेच आपल्या मराठी गोष्टींचे पुस्तक या चॅनलवरील बोधकथा तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. मनापासून खूप खूप धन्यवाद. जय माता दी.